ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर पूर्व पोलिसांनी एका अट्टल चोरट्याला बेड्या ठोकत त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हस्तगत केलाय. यामध्ये 2 बाईक, 9 मोबाईल, एक लॅपटॉप आणि एका स्मार्टवॉचचा समावेश आहे. बदलापूर पूर्व भागात एक बाईक चोरीचा गुन्हा पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या तपासात सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हा चोरटा आकाश पारधी असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्याला अंबरनाथच्या स्वामीनगर भागातून अटक केली आहे. त्याच्याकडून शिवाजीनगर, महात्मा फुले आणि बदलापूर पूर्व अशा 3 पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यांची उकल पोलिसांनी केली आहे. तसंच 3,84,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, ज्यात महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यातील एक चोरलेली बाईक, शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील लॅपटॉप, एक मोबाईल, स्मार्ट वॉच, बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यातील एक बाईक आणि अन्य 8 मोबाईल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि गुन्हे पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी दिली आहे.
आमच्याकडे बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचा जो एक गुन्हा आहे मोटरसायकल चोरीचा, गुन्हा रजिस्टर नंबर 485/24, या गुन्ह्याचा तपास चालू असताना त्याच्यामधले CCTV footage जे प्राप्त झाले होते त्याचं बारकाईने अवलोकन केल्यानंतर आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार म्हस्कर जे आहेत त्यांनी त्या CCTV फुटेजमध्ये दिसणारा आरोपी जो आहे तो आकाश पारधी असल्याचं निष्पन्न झालं होतं. आणि यातूनच मग त्या सुगावा घेत आम्ही ज्यावेळेस तपास केला त्यावेळेस अंबरनाथ परिसरात तो असल्याची माहिती मिळाल्यानंतर आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार वरखंडे, पोलीस हवालदार गिरी गोसावी, पोलीस हवालदार पाटोळे यांनी अत्यंत शिताफीने अंबरनाथ परिसरात जाऊन त्याला ताब्यात घेतलं. आरोपीकडून 2 चोरीच्या मोटरसायकली या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे एक HP कंपनीचा लॅपटॉप जो आहे तो आणि 9 अँड्रॉइड जे आहेत मोबाईल फोन आणि एक कंपनीचं एक स्मार्ट वॉच आहे. असं एकूण 3,84,500 रुपयाचा किमतीचा मुद्देमाल जो आहे तो आरोपीकडून जप्त करण्यात आला. याच्यामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाणे येथील घरफोडी, त्याचप्रमाणे MFC police Thane येथील मोटरसायकल चोरी तसंच बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याची मोटरसायकल चोरी असे गुन्ह्यांची उकल करण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है।
हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.